कुरुंदवाड शहर आणि परिसरात सराईत गुन्हेगारांचे प्रमाण वाढत असून त्यांना आवर घालणे पोलिसांसमोर एक आव्हानच बनले आहे. आज अशाच एका सराईत गुन्हेगाराकडून एका तरुणीची छेड काढण्याचा प्रकार घडला आहे. शहरातील एका गल्लीत या सराईत गुन्हेगाराने घरात प्रवेश करत एका तरुणीची छेड काढली. गल्लीतील महिलांनी याविरोधात एकत्रित येऊन थेट पोलीस स्टेशनला धाव घेतली. संबंधित गुन्हेगारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
घरात महिला पुरुष नसताना, मम्मी दुधाला गेलेली असताना त्या पोरग्याने अंगात शिरून घरात येऊन मारण्याचा किंवा गवून फाडण्याचा प्रयत्न केला. तर मम्मी आई येताना मम्मीच्या घरात मोठा दगड टाकण्याचा प्रयत्न त्या पोरग्याने केला.
आता आज सकाळी आमच्या पुरगीचे एक छळ काढलाय, दगड घेऊन पाठ लागलाय मारायला, घरात शिरून मारायला लागलाय, गौण फाडलाय अंगावरची,
काय झालं?
जबरदस्ती केलाय तिच्यावर आणि दगड उचलून मारायला लागलाय, तिच्या अंगावर यायला लागलाय, म्हणून आम्ही पळून इकडे आलो.
शहरात दिवसेंदिवस तरुणांमध्ये गांजा सेवन वाढले असून ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळले आहेत. अशातूनच एखादा मोठा गुन्हा त्यांच्या हातून घडण्याची शक्यता आहे. आजच्या प्रकाराहून सावध होऊन पोलीस अशा गुन्हेगारांवर पायबंद घालणार का हे पाहावे लागेल. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.